नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आले आहे परत असा मस्त एक व्हिडिओ, नवीन business idea ज्याचा तुम्हाला उपयोगच होणार आहे. चला मग आता काय करूया, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आपण इथं हरभरा डाळ घेतली आहे, उडीद डाळ घेतली आहे, तांदूळ घेतलेले आहेत, तुरीची डाळ घेतली आहे, गहू घेतलेत, मुगाची डाळ घेतली आहे. आणि आता आपल्याला पुढं लागणार आहे मिरच्या, हळद, मोहरी, सुंठ पावडर, मेथी, जिरे, मिरे, लवंगा, दालचिनी, जायफळ आणि हिंग. आता सगळ्यात पहिल्यांदा एक ओलं कापड करायचं आहे. त्याच्यावर मी तुरीची सॉरी हरभरा डाळ पहिला घेतली आहे. हरभरा डाळ निवडलेली आहे आणि अशी छान ओल्या फडक्यानं पुसून, चोळून चोळून पुसून घ्यायची आहे, कारण त्याच्यावर जर आपण पावडर लावली असेल, धूळ असेल तर सगळी निघून जाईल. अशा प्रकारे आपण सगळ्या डाळी आणि तांदूळ पुसून घेणार आहोत. आता हरभरा डाळ आपण भाजायला घेणार आहोत. इकडं हरभरा डाळ आपण बारीक गॅसवर खमंग भाजायची आहे. आणि मी जसं नेहमी सांगते की भाजलेलं कसं समजणार, तर रंग सुंदर असा छान गुलाबी येतो आणि खाऊन बघणे, एक डाळ खाऊन बघा, कुरकुरीत झाली की आपली हरभरा डाळ झाली. आता हरभरा डाळ तिकडं आपण भाजतोय, तोपर्यंत इकडं आपण उडीद डाळ पुसून घेतोय. ओल्या फडक्यानं छान चोळून चोळून आपल्याला पुसायचं आहे, कारण खूपदा आपण काय करतो, आणून ठेवली तर पावडर लावतो, याच्यासाठी. आता याप्रमाणे आपण सगळं सगळ्या डाळी तांदूळ आपण पुसून घेणार आहोत. आता आपली हरभरा डाळ छान खरपूस भाजून झाली आहे. भाजणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण इथं करणार आहोत मेथकूट आणि मेथकूटला भाजणं महत्त्वाचं आहे. किती गुलाबी आणि खमंग झाली आहे, काळी करायची नाही आहे पण खमंग व्हायला पाहिजे. बारीक गॅसवर पेशन्स पाहिजेत भाजण्याला. अशा प्रकारे आपण सगळ्या डाळी भाजून घेणार आहोत. उडीद डाळ इथे घेतली आहे, ती पण छान अशी लालसर गुलाबीसर झाली आहे, लाल नाही झाली, गुलाबीसर झाली आहे. ती पण खाऊन बघितली, कुरकुरीत झालेली आहे, झालेली आहे आपली उडीद डाळ.
आता तांदूळ आपण भाजणार आहोत. तांदूळसुद्धा असे छान भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ आता तुम्ही business करणार असाल तर रेशन, पण ह्याला जास्त तांदूळ लागत नाहीत, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे वापरले तरी काहीही हरकत नाही. घरात करणार असाल तर चांगल्याच क्वालिटीचे वापरा. यानंतर गहू भाजून घ्यायचे. गहूसुद्धा भाजताना ना असे छान फुलतात आणि असे गहू जेव्हा फुलतील ते उडतात, फुलतात. हे बघा की आपले गहू भाजून झालेले आहेत, छान सगळे असे फुलतात की आपले गहू भाजून झालेत. आता आपण गहू भाजून झाल्यावर तुरीची डाळ घातलेली आहे. तुरीची डाळ आता आपण पहिला एक मिनिट भाजून घ्यायची आहे. एक दीड मिनिट भाजून झाली की मग त्याच्यात मुगाचीच डाळ लगेच घालणार आहे आणि ती पण त्याच्यातच भाजून घेणार आहे. मुगाची डाळ घातली आहे इथं. आता दोन्ही हे पण छान खमंगसर भाजून घ्यायचं आहे की झाली आपली डाळ. आणि यानंतर जिरे भाजून घ्यायचे. जिरेसुद्धा स्वच्छ निवडा, बारीक खडा असेल तर खरखर लागायची शक्यता असते. चाळायचे आणि निवडायचे. आणि परत अशी सगळी जिरे आपण काय करायचे, खमंग भाजून घ्यायचे आहेत. मेथकुटाला खमंग भाजणं पेशन्स हेच महत्त्वाचं काम आहे. आणि स्वच्छ निवडणे, आपले सगळे पदार्थ स्वच्छ निवडलेले पाहिजेत. आता मेथी घालून भाजायची आहे. मेथी जरा गुलाबीसर झाली की झाली, त्याला भाजायला वेळ लागत नाही. आता आपलं कसं असतं, कढई तापलेली असते, त्यामुळं पटपट हे सगळं भाजलं जातं. आता आपण मेथी काढून घेऊया, मोहरी भाजून घेऊया. मोहरीची क्वांटिटी तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त इथं वापरू शकता. काही काही जण मोहरीची क्वांटिटी जास्त घेतात. आता मोहरी पण छान आपली भाजून झाली आहे, तडतडा लागलेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, आपले खडे मसाले घालणार. लवंग, मिरे आणि दालचिनी हे एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. लवंग अशा मोठ्या मोठ्या होतात, धूर येतो आणि मग आपण जे जायफळ घेतले ते कुटून याच्यात घालायचं आहे. आणि एक मिनिटभर झालं की लगेच आपण काढून घेणार आहोत. खडे मसाले सगळे छान भाजून झालेत. वास तर त्याचा इतका सुंदर येतोय ना लवंग मिऱ्याचा. आता आपण याच्यात मिरच्या घालणार आहोत. आता इथं तुम्ही एरवी कुठल्याही दुसऱ्या मिरच्या वापरू शकता. इथं माझ्याकडं काश्मीरी होत्या म्हणून मी वापरलेल्या आहेत घरात, पण business करण्यासाठी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही मिरच्या स्वस्तातल्या इथं वापरू शकता. मिरच्या पण छान भाजून घ्यायच्या आहेत. आता इथं मी काश्मीरी घातलेला आहे म्हणून आपल्या मेथकूटला रंग थोडा लालसर आलेला आहे. माझ्याकडं दुसऱ्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी त्या घातल्या आहेत आणि मला एक द्यायचं होतं एक पाव किलो मेथकूट.
आता हे सगळं गार करायचं आहे. आता हळद आणि हिंग आणि सुंठ पावडर आपण घातलेली नाही आहे त्याच्यात. आता ती आपण कधी करणार आहे, मिक्सरवरनं काढताना घालायचा हिंग. आता हे आपण सगळं मिक्सरवरनं काढणार आहोत. तुमचं खूप मोठ्या प्रमाणात असेल तुम्ही आटा चक्की किंवा बाहेरनं दळून आणू शकता. आता हे मी मिक्सरवरनं सगळं काढून घेणार आहे. हिंग याच्यात घातलाय. आपल्या मिरच्यासुद्धा आता त्या कढईतच मी मुद्दामून ठेवल्या होत्या, त्या पण छान कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि आता हे सगळं आपण मिक्सरवरनं काढून घेऊया. आता मिक्सरवरनं काढलं की छान बारीक होतं. तुम्हाला अगदी बारीक आवडत असेल तर चाळून घ्या. आता मिक्सरवरनं काढताना सुंठ पावडर घातली चालेल, पण हळद नेहमी नंतर घाला, नाहीतर आपल्या मिक्सरला जो रंग लागला ना तो पटकन निघत नाही हळदीचा, म्हणून मी हळद नंतर घालते, पण सुंठ पण तुम्ही आधी घातली तरी चालू शकेल. आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे की आपलं मेथकूट तयार झालेलं आहे. इथं मी काश्मीरी मिरच्या वापरल्यात म्हणून थोडंसं लालसर रंग आलाय, पण चवीला फार सुंदर मेथकूट होतं, हे पण खूप छान दिसतं. आता मी तुम्हाला आधीचं मेथकूट दाखवते की मी आधी मेथकूट केलं होतं, तर त्या मी दुसऱ्या साध्या मिरच्या वापरल्या होत्या, त्याचा रंग पिवळा जर्द आलाय, किती सुंदर आलाय बघा. तुम्हाला ज्या पद तुम्हाला जर खरंच लाल आवडत असेल तर काश्मीरी घाला, घरात खायचा असेल, विकायचा असेल तर दुसऱ्या कुठल्याही मिरच्या घालू शकता. आणि आता हे तुम्ही शंभर ग्रॅमचं पाकिटं करा, चाळीस ग्रॅमची पाकिटं करा. कुणाला आता माझ्याकडनं एकदम पाव किलो हवं होतं एकाना, त्यांना मी पाव किलो दिलं. मी जास्त ऐकत नाही, ज्यांना माहीत आहे करतात, बघतात, घेतात, ते मागतात माझ्याकडं. हे बघा आता हे मागच्या वेळचं आहे, हे आत्ताचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं करायचं आहे आणि कॉस्टिंगमध्ये विक business करणाऱ्यांना कॉस्टिंगमध्ये ब बसणार असेल ते पदार्थ नेहमी घालावेत. आता आपण काय करणार आहोत, कॉस्टिंग बघणार आहोत.
मेथकुटाचं आपण कॉस्टिंग बघणार आहोत. हरभरा डाळ आपण चार वाट्या म्हणजे अर्धा किलो घेतली आहे, पंचेचाळीस रुपये. तांदूळ एक वाटी एकशे पंचवीस ग्रॅम पाच रुपये. गहू एक वाटी शंभर ग्रॅम दहा रुपये. उडीद डाळ एक वाटी एकशे पंचवीस ग्रॅम अठरा रुपये. तूर डाळ पाव वाटी पस्तीस ग्रॅम पाच रुपये. मूग डाळ पाव वाटी पस्तीस ग्रॅम पाच रुपये. जिरे एक वाटी साधारण सत्तर ग्रॅम होतात पस्तीस रुपये. जिरे महाग आहेत खूप. लाल मिरच्या चौदा ते पंधरा घेतल्या आहेत. जायफळ एक घेतलं आहे. मिरे पंधरा ते सोळा घेतलेत. लवंगा पंधरा सोळा. दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत. मोहरी दोन चमचे. हळद अर्धा वाटी साधारण पन्नास ग्रॅम. हिंग एक चमचा. सुंठ पावडर अर्धा वाटी. मेथ्या अर्धा चमचा.
या सगळ्याचं साधारण एक सत्तर रुपये मी कॉस्टिंग धरलेलं आहे. कमी जास्त होऊ शकेल, पण सत्तर साधारण धरलेलं आहे. हे एवढ्या सगळ्याचे झालेत एकशे त्र्याण्णव. आणि आता आपल्याला मेन काय लागले तर हे सगळं आपण भाजून घेतले तर त्याचा मी साठ रुपये खर्च धरलेला आहे. हा पण थोडा कमी येणार आहे, पण मी साठ रुपये धरलेले आहेत. आणि हे सगळे प्राईज मी रिटेल धरले, होलसेल धरलेलं नाही, त्यामुळं अजून तुमचं कॉस्टिंग कमी येणार आहे. दोनशे त्रेपन्न रुपये तुमचे एकूण खर्च आलेला आहे. आता यामध्ये काय होतंय, एक किलो सत्तर ग्रॅम तुमचं तयार होतात, साधारण पन्नास ग्रॅमची एकवीस पाकिटं तयार होतात, म्हणजे साधारण बारा रुपयाला तुमचं एक पाकिट पडतं. तुम्ही बारा दुने चोवीस म्हणजे पंचवीस ते तीस रुपये विक्री ठेवू शकता, तुमच्या कस्टमरवर अवलंबून आहे. पण बारा रुपयाचं पाकिट तुम्ही पंचवीस ते तीसला नक्की देऊ शकता. आणि हे झालं पन्नास ग्रॅमचं. तुम्ही अजून जर पाव किलो अर्धा किलो केलं तर थोडं आपण काय करायचं, रेट कमी करायचे. नेहमी कमी क्वांटिटी असेल तर ती जास्त किमतीला आपण देतो. त्यामुळं बारा रुपयाचं पाकिट पंचवीसला तुम्ही सहज विकू शकता. बारा रुपये म्हणलं तरी त्याच्यात एखादा रुपये तुमचा एक दोन रुपये पॅकिंग जरी आलं तरी चौदा रुपये धरा, तरी पंचवीस ते तीस रुपये येणार आहे. पण अजून बारा रुपयेच येईल किंवा त्याच्या रादर कमीच येईल दहा रुपये, कारण आपण रिटेल प्राईस धरलेली आहे. खूप सुंदर प्रॉडक्ट आहे आपलं, बारा महिने चालणारं आणि बारा महिने लागणारं प्रॉडक्ट.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुमच्यापर्यंत येतील. चला मग आता काय करते, मी जाते आता, परत भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा बाय बाय.